हिंगोली येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नियोजित पुतळ्याच्या जागेच्या हस्तांतरणाचा प्रश्न मार्गी लावून येथे पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी आपण शासन स्तरावर पाठपुरावा करू, असा विश्वास भाजपाचे नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी भेटीसाठी आलेल्या मातंग समाजाच्या शिष्टमंडळाला दिला आहे. सेनगाव आणि हिंगोली येथील मातंग समाजाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत सुमठाणकर यांची बैठक झाली. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना हा विश्वास दिला. हिंगोली विधानसभा क्षेत्रातील सेनगाव आणि हिंगोली परिसरातील मातंग समाजाच्या समस्यांच्या अनुषंगानं मातंग समाजाचे एक शिष्टमंडळ भारतीय जनता पार्टीचे नेते रामदास पाटील सुमठाणकर यांची भेट घेण्यासाठी नुकतेच आले होते. यावेळी शिष्टमंडळासोबत सुमठाणकर यांनी दिलखुलास चर्चा केली. त्यांची प्रत्येक अडीअडचण समजून घेत त्या सोडविण्यासाठी आपण वरिष्ठांकडे पाठपुरावा करू, शासन दरबारी ही त्यासाठी आपण प्रयत्न करू, असा विश्वास दिला. हिंगोली येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसविण्यासाठीची नियोजित जागा आहे. त्या जागेचा हस्तांतरणाचा प्रश्न गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहे. तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण तातडीनं पाठपुरावा करू. जिल्हा प्रशासनापासून तर मंत्रालयापर्यंत येणाऱ्या सर्व अडीअडचणी सोडविण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करू, असा विश्वासही सुमठाणकर यांनी यावेळी शिष्टमंडळाला दिला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाप्रमाणेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक झालेच पाहिजे, यासाठी आपण पाठपुरावा करू, असेही ते म्हणाले. नुकत्याच स्थापन झालेल्या आरटीच्या अनुषंगानं स्थानिक पातळीवर मदत करण्यासाठी सुमठाणकर यांनी आश्वासित केले आहे. त्यामुळे मातंग समाजातील आलेल्या कार्यकर्ते आणि शिष्टमंडळानं समाधान व्यक्त केले आहे. हिंगोली येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल, अशी माहिती भाजप लोकसभा क्लस्टर प्रमुख रामदास पाटील सुमठाणकर यांनी बोलताना दिली. maharashtra TV 24 करिता गोपाल सातपुते, हिंगोली.
के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।